महाराष्ट्रातील काँग्रेसमुळे देशात कोरोना पसरला या पंतप्रधान मोदींच्या वक्तव्यानंतर जिल्ह्यातील काँग्रेस आक्रमक झाली होती. बुधवारी राजकमल चौक येथे शहर काँग्रेस, महिला काँग्रेस, युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोदी सरकार विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. तसेच भाजपने या वक्तव्याबाबत माफी मागावी अशी मागणी काँग्रेसने यावेळी केली. पंतप्रधान मोदी यांच्या या वक्तव्यामुळे काँग्रेसची मोठी बदनामी होत आहे. त्यामुळे पंतप्रधान मोदी यांनी याबाबत माफी मागावी अशी मागणी काँग्रेसने केली आहे. केंद्रातील भाजप सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधातही जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
मोदीचा अपमान करणाऱ्या मोदीचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल जी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. प्रियंका जी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. सोनिया जी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल जी, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. या मोदी सरकारचं, या मोदी सरकारचं, या मोदी सरकारचं. महाराष्ट्राचा या मोदीचा करायचं काय? या मोदीचा करायचं काय? मोदी हटाओ, मोदी हटाओ. व्हॉट्सअपचे कुलगुरू समजणाऱ्या मोदीचा, व्हॉट्सअपचं कुलगुरू समजणाऱ्या मोदीचा, मोदी सरकारचा, काँग्रेस पक्षाचा, भाजप हटाओ, भाजप हटाओ.
आंदोलनानंतर पोलिसांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले होते. यावेळी शहर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि युवक काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोरोना हा महाराष्ट्रामुळे पसरला असा जावई शोध निघा करणाऱ्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी महाराष्ट्राची बदनामी केली त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही आज काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष बबलूभाऊ शेखावत, भैयाजी पवार, विलासभाऊ इंगोले, एडतकरजी आणि सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी यांनी आज निषेध इथं व्यक्त करण्यासाठी इथे जमलेले आहोत. म्हणजे ट्रम्पच्या कार्यक्रमामुळे पूर्ण देशामुळे मध्ये कोरोना पसरला हे सगळं जगाला माहीत असताना धडधडीत खोटं बोलायचं आणि फक्त 4 तासाच्या नोटीसवर देशामध्ये लॉकडाऊन लावायचा, या आत्मघातकी पायरीमुळे देशामध्ये जो हाहाकार माजला, त्याच्यातमध्ये खरं तर महाराष्ट्राने इतकं चांगलं काम केलं की सुप्रीम कोर्टाने आणि हायकोर्टाने सुद्धा महाराष्ट्र शासनाची तरफदारी केलेली आहे. हे असं असताना महाराष्ट्राला बदनाम करण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी जे पार्लमेंटमध्ये जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो आणि महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्या मोदीला महाराष्ट्रातील सर्व आम जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही विश्वासाने ते सांगू इच्छितो.
संसदेमध्ये मोदीजींनी जे म्हटलं की पूरे महाराष्ट्र के हिस्से पूरे देश में कोरोना फैला है, ज्या महाराष्ट्रानं पूर्ण देशातल्या लोकांना रोजगार दिला, ज्या महाराष्ट्राने सर्व जाती धर्माच्या लोकांना सामावून घेतलं, ज्या महाराष्ट्राच्या भरोशावर आपल्या भारत देशाची GDP चालते, अशा महाराष्ट्राची बदनामी करणाऱ्या या मोदींचा म्हणजे लोकांना 2 कोटी दरवर्षी रोजगार देतो, हे सगळे फेल झालेले आहे. म्हणून याच्यातून लोकांची दिशाभूल करून महाराष्ट्राची, जे महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, अण्णाभाऊ साठेंचा महाराष्ट्र, शाहू फुलेंचा महाराष्ट्र, अशा महाराष्ट्राची बदनामी करणाऱ्या या मोदींचा हे निषेध घेण्यासाठी आज आम्ही इथं हे आंदोलन केलेलं आहे. म्हणून काय झालं की त्यांना माहीत आहे की आपण या देशाला काही देऊ शकत नाही, म्हणून देशाची जनतेचं भूल आणि ज्या 5 राज्यात जे त्यांची निवडणूक आहे त्यांना माहीत आहे की 5 राज्यात सगळे लोक आपल्या विरोधात आहे, म्हणून देशाची भूल करण्यासाठी त्यांनी हा उठाठेव म्हणजे नवीन जावई शोध, जे सुनील भाऊंनी सांगितलं नवीन जावई शोध लावलेला आहे, म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथं काँग्रेस पक्षातर्फे इथं आज आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे सध्या.
Vidarbha news bureau, Amravati.